म्हणून करता विचार केला मनाला आणि प्रकार काय लागला होता हुयाला.
स्वतः बाळू मामा राहिला होता तळाला मेंढ्या राखायला. लहान वय असून सुद्धा मेंढ्याची जाण होती मात्र देवाला.
विचार केला मनाला, जसा बाळू मामाने विचार केला असणाऱ्या देवा विठ्ठलानं दिलेली काठी त्याच वेळेला.
अरे बाळू मामा आला या राखणीला, सोन्याचे घुंगरू गुंफणीला. हे बाळू मामा आला या राखणीला, सोन्याचे घुंगरू गुंफणीला. ए सातार या या बघा जिल्ह्याचा, पाणी या बघा तालुका, तालुक्याच्या बघा या बाजूला, कोकरेवाडी बघा या गावाला. आया कोकरवाडीचा यशवंत या नावाचा आणि कोकऱ्याच्या बघा या धुळीला, कोकऱ्याच्या बघा धुळीला, चालल्या बघा या गाड्याला, गड्याच्या बघा या मोड्याला. आणि एक बघा या रूपाला, नवरा माझ्या बघा या डोळाला, आभारी मी आया गया फिराला, सोडल्या बघा या जाग्याला. ऐका, एक सूचना आलेली आहे, मामाच्या ऊद घालण्याचं टायमिंग झालेलं आहे. तर सगळ्या भाविकांना एक सांगणं आहे, जिथं आपण असाल त्या जागी तिथंच थांबायचंय, इकडं तिकडं फिरायचं नाही. मामाच्या मेंढी माऊलीसाठी ऊद जाणार आहे, तेव्हा या उदाला कोणी आडवं यायचं नाही. हा ऊद कशासाठी घातला जातो तर भगवंताची मेंढी बारा शिवार फिरणारी, सगळ्या जागा चांगल्या असतील नसतील, पण या भगवंताच्या मेंढी माऊलीला बारा ठिकाणी फिरण्याला कुठलाही दोष लागू नये म्हणून करताय मेंढी माऊलीला संध्याकाळी नियमानं ऊद घातला जातो.
हं?
त्या उदाला आपण आडवं यायचं नाही, एवढी आपली आपण जबाबदारी बाळगायची. इतक्या लांब ना हा पुन्हा जाऊ पुन्हा जाऊ किस्सा हा हा
शिवाजी महाराज
आडनाव काय म्हणला
असं पण सगळं नाव नाव सगळं.
परत होय. आता झंझ्या याच्या कुळी लावत दत्ताया नावाला, दत्ताया नावाला. अरे चालल्या गाण्याला लावल्या पेटला दत्ता मग पाहुण्याने एकशे एक रुपया. अरे लावला वदन ढोलाला, लावला वदन ढोलाला. अरे वाळूयाची घागर पाची चुंबले, अव वाळूयाची घागर पाची चुंबले. माझी रेणुका निघाली पाण्याला. घागर.